नमस्कार, शिवशाही Paithaniमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला कॉटन मधली इक्कत साडी दाखवतोय. साडी एकदम सुंदर, लाईट वेट. जर तुम्हाला गिफ्ट करायचं असेल कोणाला तर खूपच भारी अशी साडी आहे. जर का म्हाताऱ्या माणसांना गिफ्ट करत असेल तर अजूनच भारी. पण ही साडी एकदम युनिक आहे, त्यामुळे तुमचा नेसल्यानंतर रुबाब दिसतो. साडी आहे फक्त सदोतीसशे रुपयाची. साडी उन्हाळा असल्यामुळे अजून तुम्हाला नेसायला एकदम कम्फर्टेबल आहे. तरी शिवशाही Paithaniच्या शॉपमध्ये तुम्हाला मिळेल. एकदा शिवशाही Paithaniच्या जे जवळच्या ब्रँच आहे तुमच्या, तर नक्की भेट द्या. असे भरपूर व्हरायटी तुम्हाला तिथे बघायला मिळून जाईल. तर याच्यामध्ये आपल्याला कलर पण बघायला मिळेल. आणि हा पदर. साडी कशी वाटली, त्याचे कलर कसे वाटले, कमेंट नक्की करा. Thank you so much.